नमस्कार, tanishqa recipesमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. घरातील सगळे तुमची तारीफ करतील आणि बोटं चाटून पुसून खातील इतकं चवदार सुकं मटण आज आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सुक्कं मटण करण्यासाठी इथे मी अर्धा किलो मटन घेतलेलं आहे. मटन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण हे मटन कुकरला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण कुकरमध्ये एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात एक बारीक कापलेला कांदा ॲड करायचा आहे. दोन ते तीन मिनटं कमी गॅसच्या फ्लेमवर आपण हा कांदा तेलात चांगला परतून घेऊ. इथे हा कांदा तेलात चांगला परतला गेलेला आहे. त्यात आपण अर्धा चमचा हळद ॲड करू. कांद्यासोबतच तेलात हळद थोडी परतून घेऊ. त्यानंतर त्यात धुवून घेतलेलं मटण ॲड करायचं आहे. मटणही कांद्यासोबत तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. मटण परतून झालं की त्यात एक चमचा मीठ ॲड करायचं आहे किंवा चवीनुसार मीठ. मीठ ॲड करून मटण चांगलं मिक्स करून घेऊ. इथे मटण चांगलं मिक्स करून झालं आहे. यात आपण आता एक ग्लास पाणी ॲड करू. पाणी ॲड करून मटण पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे मटण हळद मिठात छानपैकी कुकरचं झाकण लावून शिजू देऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. त्यासाठी कढईत अगदी थोडंसं तेल ॲड करायचं आहे, दोन ते तीन चमचे. त्यात आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून भाजून घेऊ. आपल्याला हा कांदा मीडियम गॅसच्या फ्लेमवर चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटात मी हा कांदा मस्त असा लालसर भाजून घेतलेला आहे. आपण हा कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा त्याच कढईत खोबरं भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. खोबरं भाजण्यासाठी मी तेलाचा वापर करत नाहीये. कांदा भाजल्यामुळे कढई तेलकटच आहे. आपण हे खोबऱ्याचे काप हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे खोबरं छान सोनेरी रंगावर भाजल्या गेलेलं आहे. आपण आता हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कांदा आणि खोबरं चांगलं गार झालेलं आहे. आपण आता वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा आणि खोबरं ॲड करायचं आहे.
त्यानंतर दीड इंच आल्याचा तुकडा, एक गड्डी लसणाची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून झालेलं आहे. पाण्याचा कमी वापर करून मी हे वाटण चांगलं बारीक ग्राइंड केलं आहे. इथे कुकरच्या पाच शिट्ट्या होऊन कुकर चांगला गार झालेला आहे. आपण आता कुकरचं झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे मटण मस्त असं शिजलेलं आहे. आपण आता सुकं बनवायला सुरुवात करू. ज्या कढईत आपण कांदा खोबरं भाजून घेतलं होतं त्याच कढईत आपण सुकं बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दीड पळी तेल ॲड करते. तेल थोडं कोमट असतानाच आपण त्यात मसाले ॲड करू. एक चमचा घरगुती काळा मसाला, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा धने जिरे पूड, पाव चमचा हळद. हे मसाले आपल्याला कोमट तेलातच फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले चांगले फ्राय करून झाले की त्यात वाटण ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे सगळे घरगुती मसाले वापरलेले आहेत. मसाले फ्राय करत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि तेलात चांगलेच फ्राय होतील. या पद्धतीने आपण मसाले असे तेलात थोडे तळून घेतले तर मसाल्याला मस्त कलर येतो. कमी गॅसच्या फ्लेमवर आपण हे वाटण तीन ते चार मिनटं चांगलं शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे हे वाटण मस्त असं शिजलेलं आहे आणि त्याला तेलही चांगलं सुटलेलं आहे. हे वाटण अजून चांगलं शिजण्यासाठी यात आपण मटण शिजवल्याचं थोडंसं पाणी ॲड करू. इथे मी दोन पळी मटण शिजवल्याचं पाणी ॲड केलं आहे. अजून दोन ते तीन मिनटं आपण हे वाटण शिजू देऊ. तुम्ही पाहू शकता इथे या वाटणाला चांगलं तेल सुटायला लागलं आहे, म्हणजे समजायचं आपलं हे वाटण चांगलं शिजलं आहे. आपण आता यात मटणाचे पीस ॲड करू. मटणाचे पीस ॲड करून मसाल्यात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मटण शिजवल्याचं अगदी थोडंच पाणी शिल्लक आहे. आपण ते पण पाणी ह्या पीसमध्ये ॲड करून घेऊ. पुन्हा एकदा हे मटणाचे पीसेस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत.
सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण मटन शिजवतानाही मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे. त्यानंतर ह्या सुक्याला थोडा चटपटीतपणा येण्यासाठी अर्धा लिंबू पिळते. मीठ आणि लिंबू ॲड करून हे सुकं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून कमी गॅसच्या फ्लेमवर एक मस्त वाफ काढू. इथे मी तीन ते चार मिनटं कमी गॅसच्या फ्लेमवर सुकं मटन मस्त वाफवून घेतलेलं आहे. आपण आता झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता मटणाचा रंग किती छान दिसतोय आणि तेलही मस्त सुटलेलं आहे. आपण आता गॅस बंद करू आणि हे मटण सुक्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. पाहिल्याबरोबर खाण्याची इच्छा होईल असं हे मटण सुक्कं आपलं इथे रेडी झालेलं आहे. आपल्याला हे मटण सुक्कं पोळीसोबत किंवा भातासोबत किंवा नुसतंही खाता येईल असं हे मटण सुक्कं इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.